यूजीसीच्या निर्देशानुसार महाविद्यालयाकडील 100% प्राध्यापकांची भरती करावी, सीएचबी पद्धत बंद करून समान काम समान वेतन लागू करावं. रावसाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे खजिनदार यांनी ही मागणी केली आहे. खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या अध्यक्षतेखाली नुकतंच महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचं अधिवेशन मुंबई इथं पार पडलं. या अधिवेशनात यूजीसीच्या निर्देशानुसार महाविद्यालयीन 100% प्राध्यापक भरती करावी, तसंच सीएचबी पद्धत कायमची बंद करून समान काम समान वेतन लागू करावं आणि विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करावी, अशी राज्यातील खाजगी शिक्षण संस्थांनी जोरदार मागणी केली आहे. त्याप्रमाणे शासनानं तात्काळ राज्यातील सर्व अल्पसंख्याक आणि बिगर अल्पसंख्याक महाविद्यालयीन रिक्त प्राध्यापक पदं 100% भरण्याची प्रक्रिया सुरू करावी, अशी महामंडळानं शासनाकडे ठरावानं मागणी केली आहे. अशी माहिती माध्यमांशी बोलताना महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी दिली आहे.